शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षात खुशखबर मिळालेली आहे. तुमचा पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता कधी तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार याची तारीख मीडिया रिपोर्टनुसार जाहीर झालेली आहे. त्या रिपोर्टनुसार मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती देणार आहे. तुम्ही नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. शेतकऱ्यांना नवीन वर्षात मिळालेली आहे खुशखबर. या दिवशी जमा होणार पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षात शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून भेटवस्तू मिळणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी नवीन वर्षाचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तसेच नोव्हेंबर महिन्यात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा पंधराव्या आठवड्यातही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे करण्यात आलेले आहे. पंधरा नोव्हेंबर रोजी देशभरात आठ दशलक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा करण्यात आलेले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अठरा कोटी रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर केली होती. यानंतर शेतकरी पंतप्रधान सन्मान निधी योजनेच्या सोळाव्याची हप्त्याची वाट पाहत आहे. केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री किसान निधी योजनेसाठी शेतकऱ्यांसाठी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारद्वारे शेतकऱ्यांसाठी चालवली जाणारी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर चार महिन्यांनी दोन हजार आणि योजना लाभार्थी केंद्र सरकार प्रतिवर्ष सहा हजार रुपयांची आर्थिक मदत मिळते. परंतु या नवीन वर्षात दोन हजार शेतकऱ्यांना सोळाव्या पेमेंटचा फायदा होणार आहे. कोणत्या आठवड्यात सोळाव्या तारखेला खात्यामध्ये पैसे जमा होतील ते जाणून घ्यायचे आहे. जाणून घेण्यासाठी पंतप्रधान किसान योजनेचा सोळा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी पोहोचू शकेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मीडिया रिपोर्टच्या नुसार तुमचा सोळावा हप्ता फेब्रुवारी मार्च महिन्यात जमा केला जाऊ शकतो असा निर्देश दिलेला आहे. त्यामुळे लवकरच मी नवे व्हिडिओ बनवेल. तुमचा हप्ता आला का नाही कसा चेक करायचा तर तेवढे सबस्क्राईब करून ठेवा आणि असे नवीन व्हिडिओ अपडेटसाठी नोटिफिकेशन बेल ऑन करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.